आपल्याला हवं असतं पौष्टिकही आणि चवदारही आणि वेळही कमी लागेल. तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे चवळीची उसळ. ही खूप पौष्टिक आहे. चवळीमध्ये खूप सारे आरोग्यदायी असे फायदे आहेत. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर भिजवलेली चवळी तुम्ही कच्ची जरी खाल्ली तरी वजन नियंत्रित राहतं. चवळी ही एक शेंग भाजी आहे. चवळीच्या कोवळ्या शेंगाची भाजीसुद्धा केली जाते. त्याची भाजीची recipe मी दाखवलेली आहे. आणि ही रात्रभर भिजत टाकलेली मी चवळी आहे आणि मस्त अशी भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता याची आपण उसळ बनवूया. आता इकडे कढई ठेवली आहे गरम करायला आणि त्यामध्ये आपण आता तेल टाकूया. अर्धी छोटी वाटी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ देऊ कडकडीत आणि त्यामध्ये आता टाकूया मोहरी. मोहरी छान तडतडलेली आहे. थोडंसं जिरं टाकूया यामध्ये. जिरं छान फुललेलं आहे. आता कांदा टाकायचा एक कापलेला, उभा कापून घेतला आहे मी कांदा आणि तो आता आपण तेलामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. आता कांदा थोडासा भाजलेला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आणि खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. कांदा थोडाच भाजलेला आहे मी. आलं लसूण पेस्टसोबत राहिलेला कांदा भाजून जातो. आधी जर खूप भाजला तर मग बाकीचे साहित्य परतेपर्यंत कांदा जळून जातो. टोमॅटोसुद्धा मी उभा कापून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आडवासुद्धा कापू शकता. मस्त मऊ होईपर्यंत आपण आता तेलामध्ये हा परतून घेऊया सर्व साहित्य आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे लवकर मऊ होतं सर्व साहित्य हे. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटे आपण छान असं परतून घेऊया हे. आणि थोडासा कढीपत्ता टाकूया आणि कढीपत्तासुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया. टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही मसाले यामध्ये टाकू शकता. मी कांदा मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला, लाल तिखट आणि हळद हे सर्व घेतलेलं आहे. आता सर्व यामध्ये टाकून देऊन छान असं मिक्स करायचं आहे. थोडंसं आपण याला तेल सुटू देऊया आणि लगेच आपण जी भिजवलेली चवळी आहे ती यामध्ये टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घेतलेली चवळी टाकायची आहे आणि मिक्स करून घेऊया. आणि गरमच पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं. साईडला गरम पाणी करायला ठेवा. आणि छान अशी मिक्स झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी दोन उभ्या कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत यामध्ये टाकत आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकल्या तरी चालेल, पण छान दिसतात टाकल्यानंतर. आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया छान. आणि आता गरम पाणीसुद्धा झालेलं आहे, साईडला मी ठेवलं होतं गरम करायला, ते यामध्ये टाकून देऊया आणि मस्त आपली ही चवळी तयार करूया. तुम्ही बघू शकता छान अशी दिसत आहे. आता लगेच गरम पाणी टाकू, तुम्ही पाहू शकता. आणि मिक्स करायचं आणि लगेच झाकण ठेवायचं यावरती. आपल्याला दहा ते पंधरा मिनिटात छान अशी चवळी शिजते आपली. शिजण्यासाठी जेवढं पाणी लागते तेवढंच पाणी टाकायचं आहे. आणि मस्त याला उकळी फुटलेली आहे तरीसुद्धा छान आली. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊया.
नमस्कार मंडळी, recipe आवडली का लाईक शेअर बी करा आणि सबस्क्राईब बी करा.
झाकण उघडून बघितलं आहे, मध्ये मी थोडंसं पाणी बाकी आहे आणि शिजायची सुद्धा थोडी बाकी आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि पुन्हा आपण पाच मिनिटे झाकण ठेवूया, म्हणजे छान शिजेल. झाकण ठेवलेलं आहे, फक्त पाचच मिनिटे आपली थोडी शिजायची बाकी आहे, म्हणजे पाणीसुद्धा पूर्ण आटेल आणि शिजेलसुद्धा छान. मस्त सर्व पाणी आटलेलं आहे आणि एकदम मस्त अशी आपली चविष्ट भन्नाट चवळीची उसळ तयार झालेली आहे मंडळी. आता एका डिशमध्ये आपण ही काढून घेऊया. एकदम चवदार अशी लागते. चवळी खाणे हे आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहे. तुम्ही सुद्धा चवळीचा आहारामध्ये समावेश करा. खूप साऱ्या पोषक घटकांनी भरलेली अशी चवळीची उसळ करायलाही सोपी आणि पौष्टिकही आहे. तुम्ही सुद्धा मुलांना ही recipe करून द्या. लहान मुलेसुद्धा आणि मोठेसुद्धा खूप आवडीने खातील. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकलेली आहे आणि पुन्हा मिक्स केलेली आहे. आता एका डिशमध्ये ही चवळीची उसळ काढून घेतलेली आहे. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ही झटपट अशी चवळीची उसळ देऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा मस्त असा आस्वाद घेऊ शकता. खूप छान अशी एकदम भन्नाट लागणारी चवळीची उसळ तयार आहे आपली. मंडळी, आजची recipe कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.